सामान्य जनतेचा बुलंद आवाज सत्य पोलीस टाइम्स आपल्या सर्वांना माहिती आहे की ईडी एक एन डी एचा महत्वाचा घटक दल झालेला आहे ईडी असेल आय टी असेल सीबीआय असेल जे कोणी आणि मी सतत बोलत आलेलो आहे कदाचित पुन्हा एकदा बोलायला लागेल की जे कोणी सरकारविरुद्ध बोलत असतात असत्यविरुद्ध बोलत असतात सत्य बोलत असतात त्यांना सतवलं जातं आज राजकारणांवर ही वेळ आहे दोन हजार चोवीसला जर हेच सरकार बसलं तर पत्रकारांना देखील असंच हैराण केलं जाईल की आजपासून तुम्ही ओळखून घ्या मुख्य गोष्ट हीच आहे आपण सूरज चव्हाण यांच्या पण केसमध्ये पाहिलं असेल न्याय आम्ही ह्याच्यासाठीच मागतो आहे कारण जे कंपनीचे मालक आहेत ते मिंदे गटात नेते झालेत म्हणून त्यांना बोलवलं नाही ईडीनी पण सूरज चव्हाण ज्यांना कर्मचारी आहेत त्या कंपनीमध्ये त्यांना बोलवलं ईडीनी म्हणजे हा खरं न्याय आपल्या देशात चाललाय की पाकिस्तानमध्ये चाललाय पाकिस्तानमधली मधली हुकुमशाही आपल्या देशात आली आहे का हा प्रश्न विचारणं महत्वाचा झाला आहेस अमोल किर्तीकरणा ना अमोल किर्तीकर आहेत सुरज चव्हाण पाहत असाल हे दोघं त्या कंपनीमध्ये कर्मचारी म्हणून काम करतात पण जे मालक आहेत सु संजय माशेळकर ते मिंदे गटात मग त्यांना कोण विचारणार त्यांना ईडी विचारणार आहे की नाही अटक करणार आहे की नाही की ईडी एकतर्फी कारवाई करणार आहे आम्ही आता न्यायदेवतेकडे मा न्याय मागत आहोत की हे त्यांनी बघितलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्हाला न्याय देणं गरजेचं आहे नाही आपला देश हा हुकुमशाहीच्या राजवटीने चालवला जाईल ही एक गोष्ट झाली पण जसं सुरत चव्हाण आहेत रोहित पवार आहेत अमोल कीर्तीकर आहेत तसं किशोरीताईंना हैराण केलं जातं आहे तसं वायकरजींना हैराण केलं जाते राजन सावळीजींना हैराण केलं जाते आणि सगळ्यांना हेच सांगितलं जातं आहे की आमच्यात या म्हणजे भाजपात या किंवा मिंदी गटात या नाही तर तुम्हाला आत टाकू ही आज देशातली परिस्थिती झालेली आहे आणि हे नुसतं आपल्या राज्यात नाही तर इतर राज्यांनी